उरुळीकरांच्या मैदानातला चौथा सेमी सुटतोय. सुटला सुटला उरुळीकरांच्या मैदानातला सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये चौघात लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली आणि चार जण पळताय. कोण होणार फायनलला पात्र?
समोरच्या बाजूला व्हा, समोरचे प्रेक्षक बाजूला व्हा.
लढत चालू आहे. इकडे एकला दोनला तीनला वरकी आणि चारला उरुळीकरांची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
दुसरी गाडी सुद्धा या ठिकाणी मालकाची फायनलला पात्र ठरली की काय? कारण बैल पळला की मालकाचं नाव होतं, मालकाचं नाव झालं की गावचं नाव होतं, गावचं नाव झालं की तालुक्याचं होतं, मग जिल्ह्याचं होतं आणि मग महाराष्ट्राचं होतं. असा परत एकदा जोड फायनलला पात्र ठरला की काय?
वळवा ओ या गाड्या सोडून गेले, सोडा गेलेले या पटपट या. तुम्ही पुढे आल्याशिवाय खाल्ल्या गाड्या सुटणार नाही. या गाड्या सोडा गेलेले पटपट पुढे या.
प्रसाद पाडे प्यारी यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी सनीला पाचशेचा बक्षीस आला. सनी ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं.
या गाड्या सोडा गेलेले या पटपट या. अय गाड्या सोडून येणार, स्क्रीन बघणार. या पटपट या.
मैदानात कोणी थांबायचं नाही, चला पुढं. इकडं स्क्रीन आहे, त्या स्क्रीनवर जाऊन बघा.
या ठिकाणी खाल्ल्या पंचाचा फोन आलाय. ड्रोनचा विचार अंमलात घ्या आणि मग निकाल द्या म्हणून. अमोल दादा
पूर्ण स्क्रीन बघून निकाल द्या, पूर्ण स्क्रीन बघितल्याशिवाय निकाल देऊ नका.
निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे. सेमी फायनल चारचा निकाल पेंडिंग ठेवलेला आहे. या पटपट या गाड्या सोडा गेलेले पटपट या.
पंच आणि आयोजक यांच्या व्यतिरिक्त कोणी या ठिकाणी निकालात हस्तक्षेप करायचा नाही. अखिल भारतीय बैलगाडा संघटना आजच्या अजितदादा केसरीचे पंच आणि आयोजक यांच्या वतीनं हा निकाल दिला जाईल. कुणीही मध्ये हस्तक्षेप करायचा.